पेठ राष्ट्रीय महामार्गावरील कसबे डिग्रजजवळ असलेल्या पाईप कारखान्याजवळ भरधाव कारने अचानक युटर्न घेतल्याने पाठीमागून येणारी दुचाकी कारला जाऊन धडकली. या अपघातात फुल विक्रेता तरुण गंभीर जखमी झालाय, तर दोनही वाहनांचे 40,000चे नुकसान झाले. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक 21 जुलै रोजी सकाळी 11:45 वाजण्याच्या सुमारास झाला. रोहित रमेश खोत, राहणार कृष्णानगर वाळवा, हा जखमी झाला आहे. या प्रकरणी रमेश खोत यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कारचालक प्रथमेश दुर्योधन भानुसे, राहणार गांधीनगर आष्टा, याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी रमेश खोत हे वाळवा येथील कृष्णानगर परिसरात राहतात. त्यांचा मुलगा जखमी रोहित खोत याचा फलविक्रीचा व्यवसाय आहे. सोमवार दिनांक 21 जुलै रोजी सकाळी रमेश खोत हा मिरजेतील फुल मार्केटमध्ये निशिगंधाचे फुले विक्री करण्यासाठी आला होता. फुले विक्री झाल्यानंतर त्यांची दुचाकी क्रमांक MH 10 BL 7085 वरून पुन्हा गावी जाण्यासाठी SANGLI ते पेठ या राष्ट्रीय महामार्गावरून निघाला. दुपारी 11:45 वाजण्याच्या सुमारास कसबे डिग्रज येथील पाईप कारखान्याजवळ तो आला असता रस्ता दुभाजकांमधून कारचालक प्रथमेश भानुसे हा त्याच्या ताब्यातील कार क्रमांक MH 43 BN 1826 वळवून घेऊन आला. त्यावेळी पाठीमागून येणाऱ्या खोत याची दुचाकी त्या कारवर जाऊन आदळली. या अपघातात खोत गंभीर जखमी झाला आहे. तसेच वाहनांचे 40,000चं नुकसान झाले. अपघातानंतर जखमी खोत याला उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी रमेश खोत यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कारचालक प्रथमेश भानुसे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.